तर खुशखबर आनंदाची बातमी, खुशखबर आनंदाची बातमी. तर राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक मोठी खुशखबर, एक मोठी आनंदाची बातमी आलेली आहे. ज्या लाडक्या ताई ऑगस्ट हप्त्याची आतुरतेने वाट पाहत होत्या तर त्यांची प्रतीक्षा आता संपलेली आहे. ऑगस्टचा हप्ता आज दुपारपासूनच सर्व पात्र लाभार्थी लाडक्या ताईंच्या खात्यात जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. काही महिलांच्या खात्यात हे पैसे जमा सुद्धा झालेले आहेत. तर आजची आणि आत्ताच्या घडीची सर्वात मोठी खुशखबर, सर्वात मोठी बातमी, काही महिलांच्या खात्यात पैसे जमा सुद्धा झालेले आहे आणि ज्या महिलांच्या खात्यात पैसे जमा झाले नसतील त्या महिलांना एक ते दोन दिवसाच्या फरकाने पैसे मिळणार आहे. आणि ही माहिती सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत आहे. तर ऑगस्टचा हप्ता कोणत्या महिलांच्या खात्यावर जमा झालेला आहे, कोण महिला ऑगस्टच्या हप्त्यासाठी पात्र असणार आणि कोण महिला ऑगस्ट हप्त्यात सुद्धा अपात्र झाल्या आहे, त्याचसोबत ज्या महिलांना जून जुलै महिन्यात पैसे मिळाले नव्हते त्या महिलांना सुद्धा ऑगस्टच्या महिन्यात लाडकी बहीण योजनेचा लाभ होणार आहे काय? तर त्याचसोबत आज किती महिलांच्या खात्यावर पैसे जमा झाले आहे आणि उरलेल्या लाडक्या ताईंच्या खात्यावर पैसे कधी जमा होणार आहे, त्याचसोबत ऑगस्टचा हप्ता कोणत्या लाडक्या ताईंच्या खात्यावर जमा झाला आहे आणि ऑगस्टच्या हप्त्यासोबतच सप्टेंबरचा सुद्धा हप्ता एकत्रितपणे जमा केला गेला का? तर एकूणच तुमच्या मनातले जे काही प्रश्न असतील आणि शंका असतील तर तुमच्या सर्व प्रश्नांचं, सर्व शंकांचं निवारण आपण आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. व्हिडिओ फार थोडासा असणार आहे, महत्त्वपूर्ण असणार आहे आणि माहितीपूर्ण असणार आहे, त्यामुळे व्हिडिओला कुठेही स्किप न करता व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला लाडकी बहीण योजनेसंदर्भात जे नवनवीन माहिती, जे नवनवीन अपडेट येत असते ते सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळणार आहे. चला तर मग तुमचा जास्त वेळ न घेता डायरेक्ट आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर खुशखबर आनंदाची बातमी, खुशखबर आनंदाची बातमी, राज्यातल्या लाडक्या बहिणींच्या खात्यावर आज दुपारपासूनच म्हणजे अकरा तारीख अकरा नऊ दोन हजार पंचवीस पासून लाडक्या बहिणींच्या खात्यावर पैसे यायला सुरुवात झालेली आहे. ज्या लाडक्या ताईंच्या खात्यावर पैसे जमा झाले आहेत त्या महिलांनी मला मेसेज करून नक्कीच सांगा की पैसे जमा झाले, आणि ज्या लाडक्या ताईंच्या खात्यावर पैसे जमा नसेल झाले त्यांनी सुद्धा मला मेसेज करा, आपलं नाव, गाव आणि जिल्हा टाकायला विसरायचं नाही. तर पाहून घ्या, आज दुपारपासूनच महिलांच्या खात्यावर पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे आणि आपण काही खोटे व्हिडिओ बनवत नसतो, शंभर टक्के खरे असणारे व्हिडिओ आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळत असते. त्यामुळे तुम्ही समोरच मी मेसेज ठेवलेला आहे, ते मेसेज तुम्ही वाचू शकता. तर कोणत्या लाडक्या ताईंना ऑगस्टचा हप्ता मिळालेला आहे असा सवाल लाडक्या ताई विचारत आहे, किंवा कोण लाडक्या ताई अपात्र सुद्धा झाले आहेत काय? तर सर्वप्रथम पाहून घ्या कोणत्या महिलांना ऑगस्टचा हप्ता मिळालेला आहे. तर ज्या महिलांना जुलैचे पैसे मिळाले होते त्याच महिलांच्या खात्यावर हे पैसे जमा झालेले आहेत. तुम्हाला जुलैचे पैसे जमा झाले होते का? नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा.
तर काही लोकांना आज पैसे जमा झाले, काही लोकांना उद्या परवा, अशा दोन दिवसाच्या फरकाने नेहमीच पैसे जमा होत असतात. तुम्हाला चिंता करण्याची गरज नाही. ज्या महिलांच्या खात्यावर आज पैसे जमा झाले नसतील तर त्या महिलांच्या खात्यावर उद्या परवा अशा दोन दिवसात पैसे जमा होणार आहे. ज्या महिलांना जून जुलैचे पैसे मिळाले नव्हते त्या महिलांसंदर्भात दोन वेगवेगळ्या बातम्या येत आहे. तर एक अशी माहिती येत आहे की काही जिल्ह्यात तपासणी पूर्ण झालेली आहे. लाडक्या बहिणींच्या जे निकषाची तपासणीचं काम होतं ते पूर्ण झालेलं आहे आणि त्यांची यादी महिला व बालविकास मंत्रालयाकडे पाठवण्यात आली आणि तिथून त्या याद्या लाडकी बहीण योजनेकडे अपडेट झाल्या आहे. आणि अशा महिलांना जून जुलै महिन्यासोबतच ऑगस्टचा सुद्धा हप्ता हा एकत्रितपणे साडेचार हजार रुपये जमा झाल्याची माहिती समोर येत आहे. तर ही माहिती कितपत खरी आहे अजूनपर्यंत काही सांगता येत नाही. त्याचसोबत एक माहिती अशी येत आहे की ज्या महिलांना पैसे मिळाले नव्हते जून जुलै महिन्यात ज्या महिला अपात्र झाल्या होत्या तर त्यांच्या निकषाची तपासणी अजूनपर्यंत पूर्ण झालेली नसल्याने बऱ्याच जिल्ह्यात ही माहिती अर्धवट आहे, त्यामुळे तुम्हाला अजून वाट पाहावी लागणार आहे. तर मग कधी हे पैसे मिळणार आहे असा लाडकाताई प्रश्न विचारत आहे. तर पाहून घ्या, तुमच्या निकषाची तपासणी जोरात चाललेली आहे. अंगणवाडी सेविका तुमच्या घरी येऊन तुमच्या निकषाची तपासणी करत आहे आणि जर त्या तुमच्या घरी येऊन निकषाची तपासणी करत नसेल तर तुम्ही त्यांच्या घरी जाऊन त्यांच्याकडून स्वतः अर्ज भरून घ्या, त्यांना माहिती द्या, त्यानंतरच तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार आहे. आणि लाडक्या ताईंना ही शेवटची संधी आहे, तुम्हाला यानंतर संधी मिळणार नाही. आणि त्यानंतर तुम्हाला सांगू इच्छितो की ज्या महिला जून जुलै महिन्यात अपात्र झाल्या होत्या तर त्या लाडक्या ताईंना सप्टेंबर महिन्यात लाडकी बहीण योजनेचा शंभर टक्के लाभ मिळणार आहे. त्यानंतर अशी एक माहिती येत होती की ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्याचा हप्ता हा एकत्रितरित्या जमा होणार काय, कारण ऑगस्टचा महिना पूर्णपणे संपला होता आणि त्यानंतर सप्टेंबर अर्ध्यावर येऊन टेकला होता. त्यामुळे लाडक्या ताई वाट पाहत होत्या की ऑगस्ट आणि सप्टेंबरचे हा एकत्रितरित्या पैसे तीन हजार रुपये मिळेल काय, तर तसं काहीही घडलेलं नाही आहे. फक्त पंधराशे रुपये ऑगस्टचे जमा करण्यात आलेले आहे. पण सप्टेंबरचा महिना अर्धवट आल्याने लवकरच तुम्हाला सप्टेंबरच्या महिन्याविषयी सुद्धा खुशखबरी येऊ शकते अशी माहिती सूत्रांकडून मिळालेली आहे. पाठोपाठ या मेसेजच्या पाठोपाठच लगेच तुम्हाला दुसरा मेसेज दोन चार दिवसांनी येण्याची शक्यता आहे अशी माहिती आपल्याला विश्वसनीय सूत्रांकडून प्राप्त झालेली आहे. तर ऑगस्टच्या हप्त्यासाठी कोण महिला पात्र असतील तर पाहून घ्या, निकष तेच आहे, निकषात कसल्याही प्रकारचा बदल केला गेलेला नाही. तरी पण पाहून घ्या कोणत्या महिला या ऑगस्टच्या हप्त्यासाठी पात्र झाल्या आहेत. तर पाहून घ्या तुमच्या अपात्र होण्याचं काय कारण आहे. तर ज्या महिला अपात्र झालेल्या आहेत त्या सर्वात जास्त ज्या महिलांचे एक कॉमन प्रॉब्लेम आहे ते म्हणजे असं आहे की एका कुटुंबात दोनपेक्षा जास्त महिलेने या लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतला होता आणि हे सर्वात मोठं कारण आहे लाडक्या बहिणींना अपात्र करण्यासाठी. उदाहरणार्थ तुम-, एका कुटुंबात पाच महिला असतील आणि त्या पाचही महिलांनी जर त्या योजनेचा लाभ घेतला असेल तर तात्पुरत्या स्वरूपात त्या पाचही महिलांना या लाडकी बहीण योजनेतून अपात्र करण्यात आलेलं आहे. त्यानंतर अंगणवाडी सेविका तुमच्या घरी येऊन तुमच्या मर्जीने ज्या दोन महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ द्यायचा असेल त्यांच्याकडून अर्ज भरून घेईल आणि बाकीच्या जे तीन महिला असतील त्या महिलांना आता कायमस्वरूपी अपात्र करण्यात येणार आहे. त्यानंतर दुसरे कारण अपात्र होण्याचं आहे की ज्यांच्याकडे चारचाकी वाहन असेल त्यांना सुद्धा या योजनेचा लाभ होणार नाही. त्यानंतर एखादी महिला जर संजय गांधी निराधार योजना किंवा श्रावणबाळ निराधार योजनेचा जर लाभ घेत असेल तर त्यांना सुद्धा या योजनेतून अपात्र करण्यात येणार आहे. त्यानंतर एका कुटुंबात दोनपेक्षा जास्त महिलांनी लाभ घेतला असेल तर त्यासुद्धा अपात्र होईल. तुमच्या कुटुंबात कोणी आयकरदाता नसला पाहिजे, तुमच्या कुटुंबात कोणी सरकारी नोकरीवर नसलं पाहिजे किंवा सरकारी निवृत्ती वेतन घेणारा नसलं पाहिजे. त्यानंतर तुमच्या कुटुंबात कोणी आमदार कोणी खासदार नसला पाहिजे. अशा बऱ्याचशा काही अटी शर्ती आहेत ज्या तुम्हाला या योजनेत अपात्र करू शकतात. त्यानंतर काही महिला सरकारी नोकरीवर होत्या, त्यांनी सुद्धा पंधराशे रुपयाच्या मोहापायी या योजनेचा लाभ घेतला होता, तर त्यासुद्धा अपात्र होतील आणि त्यांच्यावर कारवाईसुद्धा होणार असल्याची एक माहिती समोर येत आहे. त्यानंतर काही पुरुषांनी सुद्धा फ्रॉड करून या योजनेचा लाभ घेतलेला होता, तर त्या पुरुषांना सुद्धा आता या योजनेतून वगळण्यात येईल आणि त्यांच्यावर सुद्धा काही कारवाई होणार आहे अशी माहिती समोर येत आहे. आणि लाडकी बहीण ही योजना बंद होणार नाही अशी माहिती राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सुद्धा दिलेली आहे आणि त्यानंतर महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सुद्धा दिलेली आहे. पाच वर्ष या लाडकी बहीण योजनेचा लाभ जी महिला पात्र असेल, आर्थिकदृष्ट्या मागासलेली असेल त्यांना मिळणारच आहे. आता पात्र असण्यासाठी काय अटी व शर्ती आहेत पाहून घ्या. तुमच्याकडे पिवळे किंवा केशरी रंगाचे रेशन कार्ड असले पाहिजे, तुमचे उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी असले पाहिजे, तुमच्या कुटुंबात दोनपेक्षा कमी महिलांनी या योजनेचा लाभ घेतला पाहिजे, तुमच्या कुटुंबात कोणी सरकारी कर्मचारी नसला पाहिजे, तुमच्या कुटुंबात कोणी स-, सरकारी निवृत्ती वेतन घेणारा नसलं पाहिजे, त्यानंतर तुमच्या कुटुंबात कोणी आमदार कोणी खासदार नसलं पाहिजे आणि तुम्ही महाराष्ट्राच्या रहिवासी असल्या पाहिजे, तुमचं बँकेचं खातं हे राष्ट्रीयकृत बँकेशी बँकेत असलं पाहिजे आणि तुमचं आधार हे बँकेशी लिंक असलं पाहिजे, त्यासोबतच तुमची के वाय सी सुद्धा अपडेट असली पाहिजे, तर तुम्हाला लवकरच या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर एकंदरीत तुम्हाला पात्र आणि अपात्र कोण महिला असतील याविषयीची माहिती समजलीच असेल. त्यानंतर एकवीसशे रुपये संदर्भात काय अपडेट आहे ते सुद्धा महिला विचारत होत्या. तर लाडक्या बहिणींनो, निवडणुकीच्या अगोदर आपल्याला आश्वासन दिलं होतं की आम्ही तुम्हाला एकवीसशे रुपये देऊ, पण अजूनपर्यंत एकवीसशे रुपये संदर्भात कुठलीही अपडेट आलेली नाही. पण आपल्याला एका सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार राज्य सरकार एक शुभ मुहूर्त शोधत आहे एकवीसशे रुपयासाठी. तर समोरच एक महिन्याने आता दिवाळी येणार आहे, तर दिवाळीसारखा शुभ मुहूर्त राज्य सरकारला मिळणार नाही. त्यामुळे दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर तुमच्या खात्यात एकवीसशे रुपये पंधराशे रुपयेवरून वाढ होऊन एकवीसशे रुपये जमा होणार असल्याची एक महत्त्वपूर्ण माहिती समोर येत आहे. तर आताच्या घडीची आणि आजच्या घडीची सर्वात मोठी खुशखबर, सर्वात मोठी बातमी, तर ज्या महिला पात्र असतील त्या महिलांना ऑगस्टचे पंधराशे रुपये आजपासून जमा होणे चालू झालेले आहे. काही महिलांना आज पैसे जमा होतील, काही महिलांना उद्या पैसे जमा होतील, त्यांना त्यामुळे त्यांना चिंता करण्याची काहीही गरज नाही, तुम्हाला शंभर टक्के पैसे मिळणारच आहे.
तर आपल्या चॅनलवर शंभर टक्के खरी माहिती मिळत असते आणि आपल्या चॅनलवर महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओ बनवले जात असतात. त्यामुळे तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला लाडकी बहीण योजनेसंदर्भात जे नवनवीन अपडेट येत असते, जी नवनवीन माहिती येत असते ते सर्वप्रथम आपल्या चॅनलवर पाहायला मिळणार आहे. त्याचसोबत हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये एका धमाकेदार अपडेटसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि पाहत राहा Bhausaheb Ghode महत्त्वपूर्ण माहिती या चॅनलवरची व्हिडिओ. जय हिंद, जय महाराष्ट्र.